स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी मोरेवाडी इथल्या कंजारभाट वस्तीत कारवाई करत हातभट्टीची दारू तयार करणाऱ्या 5 हातभट्ट्या उद्ध्वस्त केल्या. पोलिसांनी दारू तयार करण्याचं सुमारे 5 लाख रुपयांचं साहित्य जप्त करत या प्रकरणी 5 जणांवर राजारामपुरी पोलिसात गुन्हा दाखल केलाय. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी आज मोरेवाडी इथल्या कंजारभाट वस्तीत कारवाई करत बेकायदेशीररित्या हातभट्टीची दारू तयार करणाऱ्या 5 हातभट्ट्या उद्ध्वस्त केल्यात. पोलिसांनी या ठिकाणाहून दारू तयार करण्याचे कच्चे रसायन, पक्के रसायन आणि तयार दारू, प्लास्टिक आणि पत्र्याची बॅरेल, प्लास्टिक पाईप, जळाऊ लाकूड असा सुमारे 5,21,500 रुपयांचं साहित्य जप्त केलंय. पोलिसांनी या प्रकरणी रोहित माटुंगे, मनोज मिनेकर, प्रकाश बागडे, विजय बागडे, प्रमोद बागडे या 5 जणांविरोधात राजारामपुरी पोलिसात गुन्हा दाखल केलाय. पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे, अंमलदार परशुराम गुजरे, गजानन गुरव, संतोष बर्गे, वैभव पाटील, प्रवीण पाटील, महेंद्र कोरवी, विशाल खराडे, राजू कांबळे, योगेश गोसावी, शिवानंद मठपती, अरविंद पाटील यांनी या कारवाईत सहभाग घेतला.